नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
नाशिक शहर पोलीस आयुक्तलयातून 33 पोलीस अधिकारी व अंमलदार आणि एक स्वीय सहाय्यक सेवानिवृत्त झाले. सदर सेवानिवृत्त कार्यक्रम प्रसंगी माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, पोलीस उपायुक्त मुख्यालय चंद्रकांत खांडवी तसेच शहरातील सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व सेवानिवृत्त अधिकारी, अंमलदार नातेवाईकांसह मोठ्या संख्येने भीष्मराज हॉल या ठिकाणी उपस्थित होते. सेवानिवृत्त अधिकारी व अंमलदार यांचा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुणगौरव करून त्यांच्या कुटुंबियांचा यथोचित सत्कार केला. सेवानिवृत्त कार्यक्रमात पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना सेवापूर्ती गौरवपत्र, रोपटे, कुंडी, शॉल व त्यांच्या पत्नींना साडी देऊन सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार यांची नावे: सहाय्यक पोलीस उपायुक्त डॉक्टर सीताराम शंकर कोल्हे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र त्र्यंबक कदम, पोलीस उपनिरीक्षक बाळबाळ जुंद्रे, पोलीस उपनिरीक्षक भास्कर काशीराम गवळी, पोलीस उपनिरीक्षक चिंतामण खंडू गांगुर्डे, पोलीस उपनिरीक्षक रामदास भीमा विंचू, पोलीस उपनिरीक्षक रामनाथ सुखदेव ढिकले, पोलीस उपनिरीक्षक शांताराम राजाराम वाघ, पोलीस उपनिरीक्षक विलास खंडेराव पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुनील सोमगीर बावा, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देविदास यशवंत कासार, पोलीस उपनिरीक्षक विजय तुकाराम शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तानाजी शंकर झाडे, पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ लहानू सातपुते, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देविदास यशवंत कासार, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम महादेव सपकाळ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश भागुजी दराडे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश नामदेव शेळके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशफाक अब्दुल कादिर शेख, पोलीस उपनिरीक्षक सीताराम हरी साबळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नसीरुल्ला अमीरुल्ला खान, पोलीस उपनिरीक्षक बळवंत रामभाऊ पगार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साहेबराव बाळूजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक भास्कर दगुजी नेटारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आनंदा गणपत काळे, पोलीस उपनिरीक्षक शंकर शामराव आहेर, पोलीस हवालदार माधव शंकर सांगळे, पोलीस उपनिरीक्षक सतीश प्रभाकर जाधव, पोलीस हवालदार हेमलता विष्णू आहिरे, पोलीस उपनिरीक्षक साहेबराव रामदास गवळी, पोलीस हवालदार किशोर पुंडलिक खिल्लारे, श्रेष्ठ पोलीस उपनिरीक्षक बाळू वाळू जुंद्रे, अजीज तडवी, पोलीस उपायुक्त मुख्यालय, श्रेष्ठ पोलीस उपनिरीक्षक बाळकृष्ण बाजीराव साळवे आदी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अंमलदार यांना व कुटुंबियांना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सरांनी भावी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
तर कार्यक्रम सोहळा अरेंज केल्याबद्दल DCP headquarter Khandvi साहेबांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला माझे आपल्या सगळ्यांतर्फे खूप आभार. आणि नंबर 2, इकडे आल्यावर लक्षात आलं आणि आता टेन्शन आलं की एवढे चांगले लोक एवढे मोठ्या प्रमाणावर रिटायर झालेले आहेत, आता कसं करायचं? कारण एवढे अधिकारी एका वेळेला, जून महिना मे एंड असतोच तसा, पण तरी पण खूप जास्त आपले चांगले लोक रिटायर झालेले आहेत. तर आपल्याला काहीतरी दोन्ही DCPs पण आहेत आपले, तर आपल्याला काहीतरी याचं नियोजन प्रॉपर करावं लागेल. आपल्या सगळ्यांना आपण सर्वजण आपले मुलं, नातवंड, आई वडील सगळ्यांना आपण या ठिकाणी घेऊन आलात. खूप सुंदर, खूप छान वाटलं. आपल्या रिटायरमेंट नंतरचं जे आपली सेकंड इनिंग आहे ती आपल्याला खूप सुखाची आणि स्वास्थ्याची जावो ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि सदिच्छा आहे. त्याचबरोबर आम्ही सर्वजण आणि नाशिक पोलीस सर्व आपल्या सदैव आपल्या बरोबर आहेत. आपण पोलीस फॅमिलीमधून, पोलीसमधून आपण रिटायर होत आहे, पण आपण पोलीस फॅमिलीमधून रिटायर होत नाही आहे. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद हे सदैव नाशिक पोलीस, महाराष्ट्र पोलीस बरोबर असू द्या. आपल्याला सगळ्यांना एकदा परत खूप wish you health and happiness with all your families. Thank you. Jai Hind.